श्री शंकर सुत उमानंदना सिद्धिविनायक श्री गजानन.
सस्नेह निमंत्रण. गोपाळे व शिरोळे परिवारातर्फे आपणांस आग्रहाचे निमंत्रण. चिरंजीव जयदीप स्वर्गीय कैलासवासी श्री भीमाशेठ सदाशिव गोपाळे यांचे नातू व सौ जयश्री व श्री संतोष भीमाशेठ गोपाळे, राहणार गुणोरे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर यांचे ज्येष्ठ चिरंजीव व चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी पल्लवी श्रीमती गंगा भागीरथी मंगल व स्वर्गीय कैलासवासी बाबाजी सबाजी शिरोळे, राहणार अळकुटी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर यांची सुकन्या यांचा शुभविवाह सोहळा शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटे या शुभमुहूर्तावर संपन्न होत आहे. साखरपुडा व हळदी समारंभ शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता व हळदी दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी विवाहस्थळी. विवाहस्थळ मोर्या मंगल कार्यालय, अळकुटी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. निमंत्रक समस्त गोपाळे परिवार व आप्तेष्ट.